ज्यानं हरवलं त्याचाच प्रचार करण्याची वेळ. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा Dhananjay Mahadik लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर पहिल्यांदा सदाशिवराव मंडलिक यांनी पराभव केला. यानंतर दोन हजार नऊ मध्ये महाडिक यांनी सदाशिव मंडलिक यांचा प्रचार केला होता. या निवडणुकीत संभाजीराजे यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये Dhananjay Mahadik यांनी sanjay mandlik यांना पराभूत करत पहिल्यांदा लोकसभेमध्ये प्रवेश केला. यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये आमचं ठरलंय म्हणत महाडिकांविरोधात सतेज पाटील यांनी एकहाती प्रचार करत sanjay mandlik यांच्यासाठी विजय खेचून आणला. त्यामुळे Dhananjay Mahadik यांना पराभूत व्हावं लागलं होतं. आता यावर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सुद्धा याच ज्यांनी पराभूत केलं त्यांचाच प्रचार Dhananjay Mahadik यांना करावा लागणार आहे अशी स्थिती एकंदरीत दिसत आहे. कोल्हापूरमध्ये sanjay mandlik हेच महायुतीचे उमेदवार असतील असं सध्याचे चित्र आहे. उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्यास Dhananjay Mahadik यांना महायुतीची जबाबदारी म्हणून sanjay mandlik यांच्या प्रचारासाठी रान करावं लागणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणून उमेदवार कोणता याकडेही अजून निश्चिती नाही. कोल्हापूर लोकसभेसाठी काँग्रेस सुद्धा इच्छुक आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातली आत्ताची ताकद पाहिल्यास काँग्रेसची ताकद सर्वाधिक आहे. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार याच्याकडेही लक्ष असेल. काँग्रेसकडून बाजीराव खाडे इच्छुक आहेत. शरद पवार गटाकडून व्ही बी पाटील इच्छुक आहेत. तर दुसरीकडे चेतन नरके यांनी सर्वच पक्षांकडून उमेदवारी मागितली असली तरी गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळेल असा दावा केला आहे. त्यामुळे कोल्हापूर लोकसभेसाठी अजूनही उमेदवार निश्चित होण्यासाठी काही वाट पाहावी लागणार आहे.